नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
राष्ट्रीय ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती यांच्या वतीनं निषेध निवेदन देण्यात आलं. बदलापूर तसंच कोलकाता महिला अत्याचार लक्षात घेता महिला आणि लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या तक्रारींवर जलद कारवाई करण्यात यावी, लवकरात लवकर गुन्हेगाराला शिक्षा देता यावी यासाठी कायदे करण्याबाबत महाराष्ट्रात महिला तसंच लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचार रोखण्याबाबत आम्ही ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती जागो ग्राहक जागो या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देत आहोत की महाराष्ट्रात काही दिवसांपासून महिला तसंच लहान मुलींवर अत्याचार होत आहे. याबाबत योग्य ती दखल घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना सूचित करण्यात यावं की महिला लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचारांच्या तक्रारींवर प्रभावीपणे कारवाई करावी, यासाठी प्रस्तावित कायद्याची चौकट अधिक बळकट करावी असं निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयातील सहाय्यक जिल्हाधिकारी भीमराज दराडे यांना देण्यात आलं. तसंच मुख्यमंत्री सचिवालय सहाय्यक सचिव वाघसाहेब यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी आदरणीय दादाभाऊ केदारे, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, माजी न्यायाधीश अशोक आव्हाड सर, राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय सचिव रोहिणी जाधव, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर साहेबराव निकम, राष्ट्रीय मार्गदर्शक ॲडव्होकेट रघुनाथ सिंग कुशवाहा, राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट नितीन भालेराव, राज्य कायदेशीर सल्लागार डॉक्टर अर्चना झोटिंग, राष्ट्रीय मार्गदर्शक सविता खैरनार, राष्ट्रीय संपर्क प्रमुख जयश्री बस्ते, राष्ट्रीय संघटक योजना भगत, राष्ट्रीय कार्यकारी सदस्य शरद लोखंडे, राष्ट्रीय कार्यकारी सदस्य गायत्री लचके, राष्ट्रीय सचिव ललिता पवार, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष शिवाजी मोरे, जिल्हा मार्गदर्शक योगेश घोलप, राज्याध्यक्ष मीडिया विभाग श्याम जाधव, नाशिक जिल्हाध्यक्ष मीडिया विभाग योगेश निकम, कळवण तालुका अध्यक्ष दादाजी देवरे, सटाणा तालुकाध्यक्ष मंजिरी पाटे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष कविता नेवाळे, जिल्हा संपर्क प्रमुख राजश्री भावसार, जिल्हा कार्याध्यक्ष सुषमा बोरसे, नाशिक जिल्हा मार्गदर्शक शीतल बाविस्कर, नाशिक जिल्हा मार्गदर्शक जान्हवी पाटील, नाशिक जिल्हा मार्गदर्शक बापूसाहेब ठाकरे, मीडिया विभाग जिल्हाध्यक्ष रेखा माळुंजकर, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष आझाद शेख, नाशिक महानगर प्रमुख प्रकाश बस्ते, कळवण तालुका मीडिया विभाग प्रमुख सुनील जगताप, पत्रकार ॲडव्होकेट यादव, रेखा निकम उपस्थित होते.
कलेक्टर साहेबांची असते. नामदार सर्वोच्च न्यायालयाने असे जे काही स्त्रियांवरती अत्याचार होतात याबद्दल जर गुन्हे नोंदवून घेतले नाही, जे अधिकारी गुन्हे नोंदवून घेत नाही आहे त्यांची विभागीय चौकशी करावी असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. परंतु आजपर्यंत महिलांवरती जे अत्याचार झाले आणि ज्या अधिकाऱ्यांनी असे गुन्हे नोंदवून घेतलेले नाही आहे, अशा किती अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी झाली हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. आणि याचा अर्थ हे अधिकारी सर्वोच्च न्यायालयाचा आदेशाचा भंग करतात आहे, ही बाब स्पष्ट होते.